नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत.
हे सर्व बसा बसा पोरा बसा. हा सगळा 12वी सायन्सचा वर्ग आहे. प्रत्येक विद्यार्थ्याकडून 700 रुपये प्रतिविषयाचे शिकवणीचे घेतलेत. बऱ्याचशा विद्यार्थिनीकडून घेतलेत. आपल्या शाळेला नियम आहे का पैसे घ्यायचा?
नाही.
विद्यार्थ्याकडून पैसे घेतले पाहिजे का?
नाही.
आणि विद्यार्थ्यांनी पैसे दिले पाहिजे का? आणि घेतले असतील तर त्यांचे पैसे परत दिले पाहिजे का नाही दिले पाहिजे?
दिलेच पाहिजे, दिलेच पाहिजे.
आणि जर देत नसाल तर शाळा व्यवस्थापन आहे, आणि नसेल तुम्हाला शाळा व्यवस्थापनाला जमत, मी माझ्या पद्धतीनं शिक्षणाधिकाऱ्याकडे जातो. काय आप उपोषण करायचं काय करायचं ते बघतो. तुमचे कोणी वशिलेचे असले, मला हानमार करायचे असले, काय करायचं असेल मी मोकळा आहे.
किती जणांनी पैसे दिले ते? पैसे पैसे किती जणांनी दिले? पैसे किती जणांनी दिले?
किती जणांनी पैसे दिले पोरं हो? एवढ्या सगळ्या विद्यार्थ्यांनी पैसे दिले. 12वी सायन्स कितवीचा वर्ग आहे? 12वी सायन्स. बरं, पैसे एक मिनिट एक मिनिट. प्रत्येक विषयाचे 700 का एका सगळ्या विषयाचे 700 आहेत? म्हणजे एका विषयाला 700 रुपये प्रत्येक विद्यार्थ्यांनी द्यायचे. दुसरी गोष्ट का मला असं विद्यार्थ्यांनी सांगितलं आहे का शबाना मॅडमनी सांगितलं का पैसे न दिल्यास तुमचे मार्क कट होतील, पैसे द्या नाही तर तुम्हाला मार्क कमी पडतील, 30 मार्क माझ्या हातात आहे. बरोबर आहे? मोठ्याने बोला, भ्यायचं काय काम नाही. तुम्हाला कोणी काही म्हणलं, तुमचा हा मामा काका काय कोण असेल ते तुमच्या मागे आहे. म्हणले का नाही म्हणले तुम्हाला? मार्क कमी करायचे आमच्या हातात आहे किंवा 30 मार्क आमच्या हातात आहे. बरोबर आहे ना? वर हात करा, नाही तर बोला, भेऊ नका, कोणी तुम्हाला काही म्हणणार नाही. आपला अधिकार आहे, महात्मा गांधींना अधिकार दिलेला आहे, लोकमान्य टिळकांनी सांगितलेलं आहे. तुम्ही सगळ्या शिक्षकांना सांगा का बुवा ज्यांचे पैसे घेतलेत त्यांचे सगळ्यांचे पैसे परत करा.
पेड पेड करायला सांगतो 100%.
मी दिले होते 2-3 जणाला, त्यांनी माझे पैसे फोनपेने टाकून दिलेत. विद्यार्थी मित्र हो, सगळ्याला माझी सूचना आहे, तुम्हाला जर तुमचे पैसे परत मिळाले नाहीत तर तुमच्या वडिलांना सांगा का बुवा सरांना फोन करायचा, तो फोन रेकॉर्ड करायचा आणि तुमचे पैसे नाही दिले तर फक्त माझ्याकडे यायचे. त्या किती 750 रुपये आहेत ना, त्या 700वर शून्य टाकून आपण वसूल करू. 700 शून्य कळत तुम्हाला? आणि ही इतका सावळा गोंधळ नसायला पाहिजे सर, माझी हात जोडून विनंती. या एवढ्या किती किती पोर आहे 12वी सायन्सला? 90 पोर आहे. माझ्या हिशोबाने यातले 80 पोर आहे एकदम गरीब विद्यार्थी, गरीब पालकाचे आहेत. बरोबर? मी पण एक पालक आहे, बनेल नाही मला घालायला फाटकंही, म्हणजे 100 रुपयाचं बनेल घ्यायला बापाजवळ पैसे नाही आणि पोरांना 7-7 7 साहेबाचे म्हणजे 3-3 4-4 हजार रुपये द्यायचे. कशा करता द्यायचे? तुम्ही देशाचे नागरिक आहेत ना भावी, तुम्हाला जर आत्ताच असं लहानपणापासून जर दडपण आणलं गेलं, हे केलं, तुमच्या शिकवण्याचे मार्क जर हे पैशावर देणार असतील, 700 रुपयात तुम्हाला 30 मार्क देत असतील तर मी सगळ्याचे 700 700 नाही 7-7 हजार भरितो आणि सगळ्यांसमोर आव्हान करतो का जर 7,000 रुपये देऊन पोरं पास करीत असले उद्यापासून यांना बोलू नका, सगळ्यांचे 7-7 हजार मी देतो, 12वी पास करून द्या. तुम्ही देऊ शकता का?
तसं नाही. आता तुम्ही जे मांडला ना प्रश्न तो मार्गी लावू आपण आणि त्यांना
नाही नाही, 30 मार्क तुम्ही 700 देणार आहे ना, मी 7,000 देतो तुम्हाला, आणा पोरं पास करून सगळे माझेच लेकरं आहेत.
मॅडमला शिकवू द्या, आपण चर्चा करू. आता आपण विचारलं बोललो त्यांच्यावर या.
हे सगळं एकदम चुकीचं आहे. हे पद्धत शाळा व्यवस्थापन किंवा प्राचार्य जे काय कोणी असन तुम्ही ते लक्ष घाला. ह्या प्रत्येक विद्यार्थ्याचे पैसे रिटर्न करा. माझ्याकडं ग्रुप तयार आहे, मी प्रत्येक पोरांना विचारणार आहे. आणि ते शबाना मॅडम, मी आत्ताच सांगतो, शबाना मॅडम कोण आहेत मला माहीत नाही, मी काय बघितलं नाही.
100% प्रोसेस राबवले पाहिजे.
त्यांनी हा विद्यार्थी कोणी उभा राहील बलराम काय म्हणले बा ते सांग बरं मॅडम.
मॅडम म्हणल्या पैसे दे नाही तर मग तुला इंटरनलचे मार्क कोण पास करतो मी पाहतो.
आणि लॅबमध्ये यायचं, लॅबमध्ये यायचं म्हणजे प्रॅक्टिकल यायची.
नाही.
ही कुठली पद्धत झाली अशी विद्यार्थ्याला दम द्यायची?
तू प्राचार्यांकडे का नाही आला बाळा? खाली का नाही आला ऑफिसला?
कुंपणात शेत खातं सगळीकडे तसं आहे.
नाही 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 नाही, आमच्यापर्यंत
पोलीस सगळे गेले म्हणजे आमदाराचा फोन येतो आमदारकडं.
तसं नाही, माहिती व्हायला पाहिजे होतं, माहिती झालं.
अहो आज अहो यातले सगळे पोरं रात्री मी फोन केले बऱ्याचशा पोरांना, सगळे टमाटमा बोलत होते. नंतर सकाळी मी आत्ता कॅमेरा घेतला तर एक सगळे पळून गेले.
ऐका ना शंकरराव, मी असं करतो, आपण तुम्ही आता कानावर घातले, प्रश्न समोर आलाय तो आपण सोडून घेऊ.
तू का नाही आला बाळा आतमध्ये?
इकडे या, त्यांना शिकू द्या.
नाही नाही, तुम्ही विचार करा ना, अहो 6 महिने झाले रोज पोरांना ताकीद आहे, दमदाटी. तुमच्या इथल्या शाळा व्यवस्थापनाचं काम आहे ना का बा हे पैसे कशाला गोळा करता?
या इकडे या.
विचार केला का तुम्ही? एक विषय 700, 7 6 42, 4 90 पोरं 9 चौक 36, 3,60,000 रुपये जे गोळा केले हे शिक्षकांनी खाल्ले, शाळा व्यवस्थापने घेतले का प्राचार्यांनी खाल्ले, कोणी खाल्ले हे पैसे?
तुम्ही का नाही का नाही आले आमच्याकडे? होय गुंड, का नाही आले आमच्याकडे?
त्यांना चालू आहे त्यांचं, आपण तिकडे चर्चा करू ना आता. या या इकडे शंकरराव इकडे.
बसू आपण, बोलू खाली.
सर्व विद्यार्थ्याला आव्हान आहे, ज्याचे पैसे ज्यांनी नाही दिले त्यांनी देऊ नका. पोरं कमीच राहिलेत मला माहिती आहे, 3 पोर आणि 2-3 पोरे राहिले असतात.
बर बर.
कुठे आहे ती समृद्धी? तू आहे का? तुझा भाऊ पण आहे ना, आहे का शाळेत? कुठे आहे रे सार्थक? पैसे दिले ना? खरं बोलायला हरकत नाही. इथं काय भारत पाकिस्तानच्या सीमेवर लढायला नाही जायचं आपल्याला. तुम्ही दोघा बापले, मला खरं सांग, तुझा बाप काय काम करतो बाई? हां, रात्री पहाटे 5 वाजता फोन आला तरी गाडी घेऊन पळवतो ना, बरोबर आहे की नाही? आज आपले थंडीने हातपाय वाकडे झाले सर.
परिस्थिती सगळ्यांच्या तशाच आहे.
आता ही मुलगी आहे, मुलीला फुकट शिक्षण आहे. तिचा बाप संध्याकाळी 7 वाजता धारा काढतो 4 गायाच्या, झाडून घेतो, त्या दुधाला 20 रुपये भाव नाही. तुम्ही पाण्याची बाटली 25 रुपयाची घेऊन प्याता आणि ह्या विद्यार्थ्याकडून 700-700 रुपये गोळा करतो, शोभत
नाही,
बरोबर आहे. तुझा बाप शेण धारा धुराच काढतो ना, तुझा बाप शेण शेण करत उचलितो ना, तुपली आई दारे धरती ना.
तू का नाही आला? का नाही भेटली तू?
बरोबर आहे.
नाही नाही, तिची आई पाठी उठून दारे धरती आणि तुम्ही त्याच्याकडून
सगळे आपण त्याच्यातलेच आहेत,
असं
742 रुपये घ्या.
सगळे आपण सगळे त्याच्यातलेच आहेत.
बाहेर आतमध्ये येऊन भेटायचं, ते असे गरीब असतात माहिती आहे ना, आपल्याकडे यायचं तुमची.
नाही नाही, किती खाली आता गरीब कोण आहे म्हणलं वर हात करणार नाही, त्यांना लाज वाटणार आहे. पण माझ्या हिशोबाने 80% गरीब आहेत. आणि जे श्रीमंत, जे लई श्रीमंत आहे ते पुण्या मुंबईला जातात ना शिकायला.
परिसरात आहेत, आपण एकाच परिसरात आहे, सगळे माहिती आहे. ज्याच्याकडे पैसा आहे ते कशाला येते तिकडे?
सगळ्याचे एकमेकाच्या परिचितच येते.
अहो पैसे घ्यायची काही पद्धत नाही सर. तू कसा पास होतो मी बघते. नाही, हे कोणती तुमची निजामशाही झाली हा?
बोलू आपण त्यांच्याशी, या इकडे. चला शंकरराव या.
ऑफिसमध्ये बसून बोलू.
आणि ह्या पैशाच्या बाबतीत जर एकाही शिक्षकाने तुम्हाला जमदाटी, बाकीचं मॅडम माझं पूर्ण अनुमोदन आहे, यांनी जनरल लिहिले नाही त्यांना शिक्षा करा. जरूर आमच्या टायमाला पाठक सर होते, वरून हात ठेवायचे आणि रुलं नाही हाणायचे. 3-3 दिवस बोटं सरळ होत नव्हते. तांबुळे सर तुम्हाला माहिती आहे, चिमटा घेतला तर 3 दिवस काळे निळे वन होते. पोरांना शिक्षकांबद्दल माझं दुमत नाही. मी सुद्धा तुम्हाला स्वतः कित्येक वेळा सांगितलेलं आहे का शाळेत उशिरा आला, त्याने लिखाण पूर्ण केलं नाही, त्याला शिक्षा करा.
बाहेर
चला बोलू आपण, चल.
संदीप सर, तुमची लाईट आहे का हो?
मी दुसरं कुठल्याही सरचं नाव नाही घेतलं सर, ध्यानात आलं का तुमच्या?
ते वायर तुटलंय का रस्ते?
झालं होणार होणार
शबाना मॅडमने ते फार चुकीची मागणी केली ना. आणि ते भाषा कशी झाली?
भाषा
तू कसा पास होतो, तू कसा पास होतो मी बघते.
प्रश्न केला, प्रश्न पण डायरेक्ट समोरच केलं.
बदलले, पद्धत बदलली त्यांनी, वापरली ते, पण त्यांनी नको होती वापरायला. हे बा.
एक तर रीतसर काय सर, पैसे गोळा करायची परमिशन कुठल्याही शाळेला नाही, कोकण शाळेलाच नाही.
नाही ना, नाही ना.
विद्यार्थ्याकडून पैसे घ्यायचे तुम्हाला अधिकार नाही. तुम्हाला तास घ्यायचे म्हणलं तरी ते सुद्धा लिगली नाही आहे. तुम्ही घेऊ शकता विद्यार्थ्याच्या फायद्यासाठी. मग त्याच्यातून ते समजा ठरवलं बा सगळ्यांनी, मग तर चला जाऊ द्या सर, आपल्याला डबल शिकवतात, पैसे द्या.
सिलेबस डबल घेणार, शिकवणी झाली समजा, सुट्टीत घेतलं, आमचं केलं, पण तिथूनच पुढं चालू केलं, ते मागच्या शिकवणी अर्थ नाही ना.
तुम्ही सिलेबस शिकवायचे पैसे मागता.
हां, ऑफिसमध्ये लाईट होती.
आता इंडिकेटर लाईट आहे सर.
आपण कोकण माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय या ठिकाणी आलेलो आहोत. या शाळेत 12वी सायन्स या विद्यार्थ्याकडून अभ्यासक्रम शिकवण्याचे 700-700 रुपये घेतात. त्याची आपण खरी काय पडताळणी आहे ते बघू शकतो आपण. आता या ठिकाणी आपण शाळेत आलेलो आहेत, इथून पुढे आपण बघू, प्रयत्न करू विचारायचा. अरे पोरं कितीला आहे तुम्ही? 12वी किती, कोणता वर्ग आहे? एक मिनिट, एक मिनिट.
12वी सायन्सला कोण कोण आहे रे? हं? 12वी सायन्सला कोण कोण आहे? अजून कोण आहे? ए पोरं, 12वी सायन्सला कोण? अरे या ना. अरे उलट तुम्ही शिकलं पाहिजे, भारताचा पाय आहे तुम्ही. कोण आहे 12वी सायन्स? तुमचे मार्क कमी होणार नाही, काही नाही, काही भेऊ नका. तुझं नाव सांग रे.
बलराम.
हां, 12वी कितवीला आहे तू?
12वी सायन्स.
हां, ते पैसे तासाचे पैसे मागत आहेत आणि नाही दिले तर नापास करीन असं कोण म्हणतं?
मॅडम म्हणतात, शबाना मॅडम.
ओके, अजून कोण आहे 12वीला? ते का काय ना? अरे जे खरं असेल ते सांगा ना, भेता काय एवढं? तुम्ही नापास झाले, तुम्ही नापास झाले माझ्याकडे लागलं. हां, नापास झाले माझ्याकडे लागलं. कोण आहे 12वीला अजून? अरे बोल ना, काय भेतो? आर्ट्सला नाही, आर्ट्स नाही, सायन्स, सायन्स.
हे सायन्स इकडे पळाले ते.
ए 12वी सायन्सचे कोण कोण पोर आहेत? काय नाव आहे तुझ्यावालं? कोण आहे 12वीचं? कोण आहे? ए बलराम.